जे परळी वैद्यनाथ कॉलेजमधली जी झाडं आहेत, काळे सर नावाचे सर आहेत, ते मला म्हटले काय करतोस? म्हणलं नाही शिकू शकत, इतके पैसे कुठून देणार? ते म्हणाले काम करतोस का? म्हणलं काही काम करतो, शेतकरीच आहे मी. मग म्हणले झाडाला पाणी घाल. म्हणलं नक्की घालतो. कावड म्हणतं, मला कावड माहिती आहे का? कावड तयार केली, एक मोठं इथं कपडा ठेवायचा आणि जिरेवाडीला, जिरेवाडीच्या अलीकडे शिवारात एक विहीर आहे, त्या विहिरीतनं पाणी आणायचं, दोन डब्बे असे हे करून, आणि त्या झाडांना पन्नास घागरी पाणी रोज घालायचं. कमवा आणि शिका योजनेत माझं नाव नोंदवलं. हे माझ्या आईवडिलांना दोन वर्ष माहीत नव्हतं. हे कधी माहीत झालं? मला पद्मश्री मिळाल्यास. तोपर्यंत मी आईवडिलांना कधी सांगितलं नव्हतं की मी परळीमध्ये काम करतो. आणि मग मला तीस रुपये मिळायचे त्याचे, त्याच्यावर माझं शिक्षण, अण्णांनी पाठवलेले पैसे आणि हे तीस रुपये खोली भाडं द्यावं लागायचं, आणि त्याच्यावर माझं शिक्षण झालं, माझं पी you see झालं, फर्स्ट इयरला बसलो मी. पहा, माणसाचं आयुष्य किती खराब असतं ते मी डोळ्यांनी पाहिलं आहे. पण जर आपण ठरवलं की नाही संघर्ष करायचा आहे, यश नक्की येतं, ते आपण केला पाहिजे.